ठाणे महापालिकेच्या 131 प्रभागांचे आरक्षण आज जाहीर झाले असून अनेक दिग्गज नगरसेवकांना घरी बसावे लागणार आहे. पालिकेतील 66 जागा महिलांसाठी राखीव झाल्या असून 43 जागा खुल्या गटासाठी जाहीर झालेल्या आहेत. ठाणे महापालिकेतील अनुसूचित जातीच्या 9 जागांपैकी 5 जागा महिलांसाठी आरक्षित झाल्या आहेत. अनुसूचित जमातीच्या 3 जागांपैकी 2 जागा महिला तर नागरिकांचा मागास प्रवर्गासाठी असलेल्या 35 जागांपैकी 18 जागा आणि सर्वसाधारण महिलांसाठी 41 जागा आरक्षित झाल्याचे जाहीर करण्यात आले आहे.